चालत्या एस टी बसमध्ये अंगणवाडी सेविकेची पंचावन्न हजारांची सोन्याची साखळी अज्ञात महिलेने लांबवली. चिखली फाट्याजवळील घटना. वाशिमहून रिसोडकडे येणाऱ्या एस टी बसमध्ये प्रवास करत असलेल्या अंगणवाडी सेविकेच्या गळ्यातील अंदाजे सहा ग्रॅम वजनाची पंचावन्न हजार रुपये किमतीची सोन्याची साखळी अज्ञात महिलेने चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना सायंकाळी सव्वा पाच वाजता चिखली फाट्याजवळ घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रिसोड येथे कार्यरत अंगणवाडी सेविका सौ मनीषा संतोष बोडखे इतर सेविकांसह वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात नैसर्गिक आपत्ती विषयक प्रशिक्षणासाठी गेल्या होत्या. प्रशिक्षण संपल्यानंतर त्या सर्व सेविका वाशिमहून रिसोडसाठी एस टी बसने परत निघाल्या. वाशिम एस टी डेपोमधून सायंकाळी साडेचार वाजता बस रिसोडकडे रवाना झाली. या बसमध्ये सौ मनीषा बोडखे यांच्या शेजारी चिखली येथील एक महिला येऊन बसली. बस चिखली फाट्याजवळ आल्यावर ती महिला तिथे उतरली. बस थोडी पुढे गेल्यावर मनीषा बोडखे यांनी सहजपणे आपल्या गळ्यातील साखळी तपासली असता ती साखळी गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी त्वरित चालकाला याची माहिती दिली. मात्र तोपर्यंत बस बऱ्याच पुढे गेली होती. त्यांनी सांगितले की ही साखळी सुमारे सहा ग्रॅम वजनाची असून तिची किंमत अंदाजे पंचावन्न हजार रुपये आहे. तसेच त्यांनी संशय व्यक्त केला आहे की साखळी चोरणारी महिला चिखली परिसरातील असू शकते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.